कुरुंदवाडात पीर पंजाचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन. पारंपरिक वाद्याच्या गजरात अबिराची उधळण करत धुपाची दरवळ आणि अलविदा ओ अलविदा म्हणत बुधवारी पीर पंजांचे येथील कृष्णा पंचगंगा नदी तीरावर विसर्जन करण्यात आले. सकाळपासूनच पीर पंजे शहरातील प्रमुख मार्गावरून बाहेर पडले होते. गल्लोगल्ली भाविक भक्त पीर पंजांना पाणी घालत होते. आबालवृद्धांनी पीर पंजांवर अबिराची उधळण केल्याने सगळीकडे रस्ते अबीरमय झाले होते. दिवसभर पावसाने उसंत घेतल्याने पीर पंजांच्या विसर्जन मिरवणुकीत भाविकांचा उत्साह जाणवत होता.
येथील ऐतिहासिक शहरात मोहरम या सणाला हिंदू मुस्लिम ऐक्याची झालर आहे. हा सण मुस्लिम बांधवांचा असला तरी त्यात हिंदू बांधवही मोठ्या संख्येने सहभागी होतात. शहरात गेल्या 10 दिवसापासून मोहरम सणानिमित्त विविध ठिकाणी पीरपंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली. मोहरमच्या 8व्या दिवशी शहरातील कुडेखान मस्जिद, नालासाहेब झारी मस्जिद, बारगीर मस्जिद, गोदड मस्जिद, कारखाना मस्जिद, बट्टे मस्जिद, ढेपनपूर मस्जिद, मोमीन मस्जिद, मुजावर मस्जिद, महात्मे मस्जिद, शेळके मस्जिद, खाटीक मस्जिद, भैरववाडी बिरदेव मंदिर, एकता मस्जिदसह 21 पीरांच्या भेटींचा कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. मोहरमच्या 9व्या दिवशी शुक्रवारी शहरात कत्तल रात्रीचा विधी झाला. बैरागदार मस्जिद, कारखाना पीर, विठ्ठल मंदिर व शहरातील विविध ठिकाणी पारंपरिक पद्धतीने खाई फोडण्यात आली. खाईतील निखाऱ्यातून धावत पंजाकडे गेल्यानंतर सर्वांना सुख समाधान लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत खाई फोडण्याचा विधी सुरू होता. 9व्या दिवशी शहरातील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांकडून पीर पंजांना फेटे, नारळ व नैवेद्य म्हणून पेढे, मलिदा दाखवण्यासाठी गर्दी केली होती. 10व्या दिवशी म्हणजेच ताबूत विसर्जनानिमित्त पारंपरिक वाद्यांचा गजर, अबिराची उधळण, धुपाची दरवळ आणि अलविदा हो अलविदा म्हणत सकाळी 10 वाजल्यापासून पीरपंजे विसर्जनासाठी बाहेर पडले. पावसाने उसंत घेतल्याने पीरपंजांच्या विसर्जन मिरवणुकीत भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पीरपंजे घरोघरी गेल्यानंतर भाविक पीरपंजांना पाणी घालत होते. पीरपंजांच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत शहरात आबाल वृद्धांनी मोठी गर्दी केली होती. पीरपंजांवर अबिराची उधळण होत असल्याने सर्वत्र रस्ते अबीरमय झाले होते. दुपारनंतर कृष्णा पंचगंगा नदीवर पीरपंजांचे विसर्जन सुरू होतं, तर काही पीरपंजांचे रात्री उशिरापर्यंत भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.